चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड आता घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितला आणि सर्वांनी टायटल वाचला. आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की आता 31 जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता 31 जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण प्रश्न इथं उपस्थित होतो की अखेर 31 जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मित्रांनो, आपण लाईक केले, शेअरसुद्धा केले, पण चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नाही, म्हणून एकच विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता 31 जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण 31 जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव आणि 31 जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तरे, तर इथून 31 जुलैपर्यंत कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात व कोणकोणत्या घडामोडीचा कशा पद्धतीनं परिणाम कांद्याच्या दरावरती होऊ शकतो, चला आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो आता सविस्तरपणे समजावून. आपण जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे.
जर या ठिकाणी आपण विचार केला भविष्याचा तर तुम्हाला सांगतो इथून 31 जुलैपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा 100% वाढणार. पण प्रश्न उद्भवतो की इथून 31 जुलैपर्यंत अशा कोणकोणत्या घडामोडी घडणार आहेत की ज्यामुळे कांद्याचा दर हा 100% वाढताना दिसणार आहे. व महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या घडामोडींचा परिणाम होऊन 31 जुलैपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा जास्तीत जास्त कुठपर्यंत पोहोचू शकतो आणि या तेजीमध्ये मग 31 जुलैपर्यंत आपण कांदा विक्री करायची का त्या ठिकाणी थांबायचं हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. आता आपण सध्या जर बघितलं तर भाव पातळी 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. पण तुम्हाला सांगतो 31 जुलैपर्यंत बांगलादेशची कांदा आयात सुरू होणार. दुसरीकडे बिहारच्या निवडणुकांमुळे मोदी सरकारची कांदा खरेदी सुरू होणार. तिसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या देशामध्ये जो चांगल्या गुणवत्तेचा कांदा आहे त्याचा शिल्लक साठा कमी कमी होत जाणार. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला पाकिस्तानचा कांदा 31 जुलैपर्यंत मागच्या वर्षी विक्रीसाठी जेवढा दिसला तेवढा काही दिसणार नाही. साहजिक आहे की याच्यामुळं मग 31 जुलैपर्यंत कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप दिसणार. हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या भावाला 100% तेजी प्रदान करणार आणि ही जी तेजी असणार आहे ती कांद्याच्या बाजारभावाला 31 जुलैपर्यंत कमीत कमी 3000 पार घेऊन जाणार. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की 31 जुलैपर्यंत कांद्याचा भाव हा कमीत कमी 3000पर्यंत पोहोचू शकतो आणि अनुकूल परिस्थिती आली तर कांदा भाव 4000पर्यंत सुद्धा जाऊ शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचं नेमकं गणित कसं बसवायचं लक्षात घ्या मित्रांनो. यंदाच्या वर्षी गुणवत्तेचा कांदा कमी असल्यामुळे आपल्याला कांद्याच्या दरात रेकॉर्ड तेजी दिसणार आहे, खास करून 15 ऑगस्ट नंतर ते 30 सप्टेंबरच्या दरम्यान. मग तोपर्यंत आपल्याला पैशाची नितांत गरज असेल तर ही जी मध्यंतरी तेजी येईल त्या तेजीला अनुसरून आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा या ठिकाणी होऊ शकतो 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात कांदा दर हे आता कसे राहतील याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ माझी शेतीच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.